कोलकाता बदलापूर अमानवी घटनेने निषेधार्थ तीव्र निदर्शने. लाडकी बहीण म्हणताय, सुरक्षेचे काय? आई, बहीण, पत्नी, मुलगी, चिमुकली कोण आहे सुरक्षित आहे? बदलापूर येथील अमानवी घटनेने अत्याचाराचा कळस घातला आहे. आम्ही कोणावर विश्वास ठेवू? सरकार एकीकडे राज्य शासन महिलांना सबलीकरण करण्यासाठी लाडकी बहीण योजना लागू केली, पण सुरक्षेचं काय, असा सवाल संघटनेने राज्य अध्यक्ष माजी नगरसेविका नसीमा शेख यांनी केला. बुधवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद पूनम गेट येथे अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीने कोलकाता आणि बदलापूर येथील अमानवी घटनेच्या निषेधार्थ तीव्र निदर्शने ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. चिमुकल्या बालकांवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला पाठीशी घालणाऱ्या शिक्षण संस्थेचा निषेध असो. लिंगपिसाट नराधमांना फाशी द्या. नराधमांना पाठीशी घालणाऱ्या ममता बॅनर्जी मुर्दाबाद. कोलकाता बदलापूर अमानवी घटनेचा निषेध असो. लाडकी बहीण योजना नको, सुरक्षित बहीण योजना लागू करा. पीडितांना न्याय देण्यास विलंब का? तिचा खून पाडला, पण ते जिवंत आहेत. हे राक्षसांनो, आणखी किती बळी घेता? लैंगिक अत्याचाराची विकृती कधी थांबणार? गृहमंत्री जवाब दो. आई, बहीण, पत्नी, मुलगी, आजी, चिमुकली कोण आहेत सुरक्षित? अशा आक्रोश घोषणांनी परिसर दणाणून गेले. यावेळी बोलताना माजी आमदार नरसय्या आडम मास्तर म्हणाले की, या देशात दररोज महिलांवर बलात्कार, अत्याचार होतात. याबाबत केंद्र सरकारची यंत्रणा काय करते? कुचकामी पोलीस प्रशासन काय कामाचे? सरकारच्या दिरंगाईमुळे देशाचे अतोनात नुकसान होत आहे. पीडितांना न्याय मिळत नाही. विलंब कशासाठी? या नराधमांना फाशी का देत नाही? असे अनेक जनतेच्या मनातील प्रश्न उपस्थित करून सरकारला धारेवर धरले. यानंतर सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट MH Shaikh यांनी या घटनेचा निषेध व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, MH Shaikh, Yusuf major, Shevanta Deshmukh, Sunanda Balla, Fatima Baig, advocate Anil Vasam, Datta Chavan, Ashok Balla आदींची उपस्थिती होती. यावेळी शकुंतला पाणीभाते, सुनंदा सूर्यवंशी, गंगूबाई कणकी, अफसाना बेग, विलियम ससाणे, विक्रम कलबुर्गी, दाऊद शेख, दीपक निकंबे, बापू साबळे, अखिल शेख, किशोर मेहता, बाबू कोकणे, नरेश दुगाने, वसीम मुल्ला, कादर शेख, विजय हरसुरे, बाळकृष्ण मल्याळ, वीरेंद्र पद्मा, मल्लेशम कारमपुरी, दत्ता हजारे, विश्वनाथ बिराजदार, बजरंग गायकवाड, श्याम आडम, सनी शेट्टी आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले, तर आभार अफसाना बेग यांनी केले.